नाचून वगैरे झाल्यावर आम्ही पूर्ण झोपून गेलो होतो. तर आता आम्ही आलोय हे रंका कोल्हापूरमध्ये रंकाळा चौपाटी. तर मस्त पूर्ण पाणी वगैरे. आम्ही आता चाललोय नाश्ता करायला. खूप मस्त वातावरण आहे असं, तुम्हाला पण दिसत असेल असं ढगाळ वातावरण झालंय पूर्ण. खूप मस्त वाटतंय. आणि हे कानू सोबत किती मस्त वाटतंय.
काना तिकडे बघ, फोनमध्ये बघ. काहीच बघू शकता. गुड मॉर्निंग. डोळे पूर्ण लाल झालेत माझे असं वाटतं ना.
घेतला मी ब्लॉग.
घेतला का?
हो, खूप मजा आली ना रात्री डान्स <laughs> नंतर झोपून.
सगळ्यांचा
पण नाही ग, खरं ढगाळ वातावरण.
कीर्तीची ओढणी घातली. <laughs> आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलोय आणि आमच्या पाठीमागे रंकाळा चौपाटी आहे, बघू शकता. सो आता इथून आम्ही मंदिरात जाणार आहे महालक्ष्मीच्या पाया वाढायला, दर्शन घ्यायला. तिथून आम्ही नंतर पुढे कुठे जाणार ते मला नाही माहिती, आपण पुढे जाऊन बघू. So continue. आता आम्ही चाललोय महालक्ष्मी मंदिरामध्ये. इथं महालक्ष्मीचं मंदिर आहे, म्हणजे नक्की माहित नाही मला काय आहे, मी गेलं समजेल. सो मी तुम्हाला दाखवतो असं पाठीमागचा व्ह्यू आहे. मंदिरामध्ये आलेलो आहे, असा व्ह्यू आहे इथला. त्यांची खरेदी चालू आहे नवरी बाई <laughs> वाटेमध्ये बसलाय आणि आम्ही आता चाललोय. कसं कसं नितीन दीदी कुठे गेली? कुठे गेली का? मला वॉमिट सारखं व्हायला लागलं की ते.
वॉमिट सारखं व्हायला लागलं.
काय तिकडून या.
ही भारी ट्रिक आहे.
आहे का?
अहो तुम्ही आज पहिले ह्यांना आत टाका, या आतमध्ये या. म्हणून तर पहिलं मांडव घेतलं. हे भारी हे भारी आहे.
तर आता आम्ही आलो इथं रंकाळा चौपाटीच्या आतमध्ये पाणी बघायला. हा पाणी बघायला. काय बघायला आलाय?
पाणी.
पाणी बघायला. चला let's go.
जागेवर आलो.
तुला नाही बसायचं ह्याच्याकडं.
ऐकलं ना तेव्हा जाऊन झोपले. एवढा वेळ कोण बसणार आहे?
तर आता आम्ही पोचलोय, उत्तरला पोचलोय आम्ही आता. हा चला. तर आता वाजले ते एक, रात्री आम्ही एकला दोनला निघालो, तर आता एक वाजले. तर आता आपण खाली जाऊ, खाली सगळी तयारी चालू आहे इकडे. सो आपण जाऊ आता लवकर. चला खाली उन्हात थांबले, चला.
अरे फक्त बायकांना बोलवलंय.
अरे येस तू, मग तू पण जा.
अरे.
तर काय आता आम्ही फ्रेश वगैरे झालो, म्हणजे कपडे चेंज केलेत, फक्त कपडे चेंज केलेत, बाकी काय नाही केलं. तर आता आम्ही चाललो जेवण करायला. जेवण वगैरे करून मग परत येऊन परत रिटर्न रेडी होणार आहे, म्हणजे हळदीसाठी संध्याकाळी. सो आता आपण जाऊन जेवण करून मग तुम्हाला दाखवतो पुढे. आता आम्ही सगळे चाललोय जेवण करायला, सगळे गँग आले खाली फ्रेश होऊन. आणि कीर्ती, बाकी यश.
गरमी खूप आहे.
गरमी खूप आहे हा ना, गरम खूप होत आहे. आणि त्यात मला घामोळे आलेत हातावरती. कधी येत नाही मला अजूनपर्यंत, कधी नाही आलं, पहिल्यांदा आले. दिसतोय का मी? दिसतोय का? हा दिसतोय. सो आता आपण गाडीत गाडीत बसू, मग भेटू पुढे.
बसले. इथं हळदीचा प्रोग्राम होणार आहे संध्याकाळी.
तर आम्ही आता रेडी झालोय. लय गरम होत आहे, ऊन ऊन ऊन. तो आता हां,
आणि कोणाची झोप नाही झाली आहे पूर्ण, असेच सगळे बसलो आम्ही.
तर खाली जाऊ आणि मग ला
डोळे बघा, डोळे कसे उताने झालेत आमच्या दोघांचे. झोपच नाही झाली आमची. यश तर अजून झोपला होता.
खाली जाऊन ब्लॉग चालू करतो. खाली तिथं अंधार आहे.
हम्म, खाली फोटोशूट चालू आहे, चला आपण बघूयात जाऊ. तर आता चाललोय आम्ही खाली. आपण खाली खाली त्यांचं फोटोशूट चालू आहे सगळं, आपण बघूयात कसं चाललंय. आलोय खाली हे सगळेजण. हे बघा भव्यजीचं फोटोशूट आणि हे जिरो. बघूयात पुढे काय होतंय सगळं. ठीक आहे.
ओके, रेडी दीदी? Wait, one two three start. बघ. हां, okay, ready, wait, one two three start. चल टर्न.
तर आता सगळे तयार होत आहेत म्हणून मी आता कंटिन्यू करतो ब्लॉग. इथे दीदीचं फोटोशूट वगैरे सगळं चालू आहे आणि बघू पुढे आता रात्री मग झाल्यावरती जाणार आहे आपण हळद खेळायला. ठीक आहे. हे बघा. हे बघा, हे इथे सगळं आपापल्या बघा सांभाळायचे काम चालू आहे. हे आमचं आहे हॉल, सॉरी रूम, आणि हे आमची बस ट्रॅव्हलची.
शुभ.
तर काही आता आम्ही आलोय, म्हणजे आम्ही चालत आलोय, कारण की आमचे ट्रॅव्हल्सवाले झोपले होते, तर ते झोप पूर्ण झाली नाही म्हणून सगळे चालत येतात, एक back to back back to back. तर आता आपण पोहोचत आलोय, तुम्हाला दाखवतो पोहोचल्यावर. सो आपण पोहोचलो आता. यश चिकन दिसतोय ते. अरे ए.
तर हे बघा सगळे इकडे कलवऱ्या आणि हे बघा हे सावर आहे पूर्ण, हे सगळं शावर आहे. आणि आम्ही सगळे दोघं, हे मुलं कडकी, आम्ही मुली कडकी, असा विषय. आणि तुमचा ब्लॉगर इकडे दिसतोय का? हा. आणि एवढे सगळे पब्लिक.
झालं वहिनी, हळदी कुंकू नवऱ्याला लावून घ्या.
थांबा, होल्ड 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 होल्ड.
Ready, one two three start. तू एकदा लाव फक्त, असं लाव.
अरे कोण आहे? अरे कोण आहे? ऐची कट कट. थांब का जरा.
आमचं आता नाचून वगैरे झालेलं आहे, सगळे हळद वगैरे कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. तर आता आम्ही चाललोय रूमवरती परत, ते पण चालत. आणि अवतार बघा. सो आता रूमवरती जाऊ, चेंजिंग वगैरे करू, फ्रेश होऊ आणि डायरेक्ट झोपायची भूमिका घेऊ. तर आता आम्ही रूमवरती येऊन फ्रेश वगैरे झाले, कपडे चेंज केलेत. आता खाली चाललोय जेवण करायला. मज्जा आली तशी, पण दमले पण आम्ही. सो आपण हा ब्लॉगचा एंड इथेच करू. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.